महिला म्हणजे काय आणि महिला सक्षमीकरण याची गरज काय आहे याचं प्रदर्शन आपल्याला करायचं आहे. महिला महिला म्हणजे काय? म म्हणजे महान, हिंमतवाली, लाजाळू असं फक्त तिला प्रत्यक्षात म्हटलं जातं, पण खरंच तसं आहे का समाजामध्ये? मग ह्या महिला सक्षमीकरणाची गरज का आहे? तर सर्वप्रथम गरज म्हणजे काय, तर तिला सामाजिक, आर्थिक, राजकारण असो किंवा इतर कोणताही विषय असो, क्षेत्र असो, त्या क्षेत्रामध्ये समानतेचा न्याय आहे का? आपण समाजामध्ये पाहतोय की हा समानतेचा न्याय तिला मिळतोय का? तर याच्यासाठी महिला सक्षमीकरणाची गरज आहे. First slide. तर महिला सक्षमीकरण हे प्रथमतः म्हणजे का गरज भासली? तर आपली पहिली ह्याच्या अगोदरची, हां, तर कष्टाच्या ठिकाणी ज्यावेळेस महिला सक्षम नसते त्यावेळेस तिला हे अशीच कामं कष्टाची करावी लागतात. आपण इथं बघतोय एक स्लाइड की एक बांधकाम कामगार आहे आणि तिथं महिला काम करत आहे. मग जर तीच महिला सक्षम असेल, शिक्षित असेल तर या कामाची गरज भासणार नाही. किंवा आतापर्यंत आपण रूढी परंपरानुसार बघत आलोय की मुली एखाद्या स्त्रीने चूल आणि मुलं सांभाळलं पाहिजे, मग एवढंच तिचं विश्व मर्यादित आहे का? मग त्याच्यासाठी आपल्याला महिला सक्षमीकरणाची गरज आहे की चूल आणि मूल न सांभाळता, त्या बेडीमध्ये न राहता त्या महिलेला बाहेर पडलं पाहिजे आणि स्वतःचा विकास करण्यासाठी महिला सक्षमीकरणाची गरज आहे. नेक्स्ट, तर ज्या महिला म्हणजे शिक्षित नाहीत, अडाणी आहेत, त्यांना कायद्याबद्दल माहिती नाही की बाबा कुठं आपल्या ह्या झालेल्या अन्यायावर आपण कुठं दाद मागू शकतो. तर आपल्या समाजामध्ये एक म्हण आहे, तोंड दाबून बुक्क्यांचा मार. तर असं तिच्यावर अन्याय केला जातो किंवा लैंगिक अत्याचार आपण पाहतो, रोज समाजामध्ये बातम्या वगैरे ऐकतोय. तर त्या गोष्टी, त्याच्यासाठी महिला सक्षमीकरणाची गरज आहे. एखाद्या कुटुंबामध्ये आज ती परिस्थिती नाही, पण पूर्वीच्या काळी किंवा मागच्या 10 वर्षापाठीमागं जर तुम्ही बघितलं तर घरामध्ये स्त्री पुरुष किंवा मुलगा आणि मुलगी भेदभाव केला जात होता, तिचा छळ केला जात होता. त्याच्यासाठी महिला सक्षमीकरणाची गरज आहे. पुढचा नेक्स्ट मुद्दा, तर महिला सक्षमीकरण जर तुम्ही सुदृढ नसाल, कुपोषण, कुपोषण ही एक भारताची आज पहिली समस्या आहे. कुपोषणामध्ये आज भारतामध्ये पाहिलं तर तुम्ही 35% जनता कुपोषित आहे आणि त्या 35%मध्ये स्त्रियांचं प्रमाण पाहिलं तर 59% प्रमाण हे स्त्रियांचं आहे. की बाबा रक्तक्षय आपण म्हणतो, हिमोग्लोबिन चेक केलं पाहिजे, केलं पाहिजे. आपल्या इथंच आयोजित केलं जातं बघा हिमोग्लोबिन HB check करण्यासाठी, बऱ्याच वेळा पाहिले. तर हिमोग्लोबिन अभावी ती महिला कशी होती? कुपोषित राहते. मग तिला ज्या बाळाला ती जन्म देते ते बाळ तर सुदृढ येईल का जन्माला? नाही येणार. मग उद्याचा भावी सक्षम नागरिक कसा बनणार? तर या सगळ्या गोष्टीसाठी महिला सक्षमीकरणाची गरज आहे. त्या महिलेला एकतर आरोग्याविषयी माहिती दिली पाहिजे, नंतरच सुशिक्षित समाज, सुशिक्षित आणि सक्षम पिढी निर्माण होईल. नेक्स्ट, महिला सक्षमीकरणाचा इतिहास. केव्हापासून महिला सक्षमीकरणाची आपल्याला गरज भासू लागली? हा इतिहास काय आहे? केव्हापासून स्त्रीला स्वतःच्या अस्तित्वाची किंवा सक्षम असण्याची जाणीव होऊ लागली किंवा समाजाला? ज्यावेळेस न्यूयॉर्कमध्ये असंच कामाच्या ठिकाणी महिलांना समान वेतन दिलं जात नव्हतं किंवा समान पगार दिला जात नव्हता, जास्त वेळ काम करून घेतलं जायचं. त्यावेळेस तिथं त्या मिळून त्या महिलांनी न्यूयॉर्कमध्ये एक संघटना स्थापन केली आणि उठाव केला. आणि तेव्हापासून तो दिवस होता तो 8 मार्च हा दिवस होता, 8 मार्च. तेव्हापासून जागतिक स्तरावर स्त्रियांच्या हक्कांसाठी जी चळवळ सुरू केली त्यालाच आपण 8 मार्च महिला दिन म्हणून साजरा करतो. आणि आपला भारत देश किंवा जागतिक स्तरावर 1975 पासून महिला सक्षमीकरण हे वर्ष साजरं केलं जातं. 8 मार्च 1975 पासून आपण जागतिक महिला वर्ष साजरं करतो. मग महिला सक्षमीकरणाचा इतिहास आपण पाहिले, इंटरनॅशनल वुमन्स डे 8 मार्च 1975 पासून महिला सक्षमीकरणासाठी एक चळवळ निर्माण केली गेली आणि त्यातून हा इतिहास म्हणजे तिथून पुढं ही प्रथा चालू झाली. आणि आपण आता पाहिलं आपल्या कॉलेजमध्ये पण 8 दिवस आपण वेगवेगळे कार्यक्रम साजरे केले महिला दिनानिमित्त. त्याच इतिहासापासून ही परंपरा पुढं चालत आलेली आहे. मग या महिला सक्षमीकरणाचा म्हणजे ह्या महिलांना सामाजिक प्रवाहात आणण्यासाठी प्रथमतः कुणी प्रयत्न केले? मग हे सगळ्यात मोठं पाऊल हे उचलले हे महात्मा फुले यांनी. आणि महात्मा फुले यांनी सर्वप्रथम स्वतःच्या पत्नींना सावित्रीबाई फुलेंना शिक्षण दिलं. त्यावेळेच्या काळामध्ये खूप विरोध होता महिला सक्षमीकरणासाठी आणि या सावित्रीबाई फुलेंना प्रथम शिक्षण देऊन त्यांनी मुलींसाठी शाळा निर्माण केली. आणि ह्याच मुलींच्या शाळेमध्ये पुण्यामध्ये भिडेवाड्यामध्ये 1948 रोजी महिला सक्षमीकरणाच्या एका माध्यमातून पहिली मुलींची शाळा महाराष्ट्रामध्ये निर्माण करण्यात आली. आणि हे आपल्या देशाच्या दृष्टिकोनातून पण एक अभिमानाची बाब आहे. माझ्या बाबतीत मला असं वाटतं की बाबा हे महाराष्ट्रातून सुरुवात झाली आणि ती स्त्री दुसरी कोणी नव्हती तरी सावित्रीबाई फुले होती. आणि त्या सावित्रीबाई फुलेंचा जन्मदिन आपण 3 जानेवारी हा बालिका दिन साजरा करतो. मग ह्या महिला सक्षमीकरणाचा जो काही सकारात्मक परिणाम झाला, मग महिला हळूहळू ह्या सक्षमीकरणात आल्या, त्यांना शिक्षण देऊ लागले, प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला आपल्याला पुढारलेल्या दिसू लागल्या. मग जो काही प्रयत्न झाला, पहिल्या महिला डॉक्टर ह्या आनंदीबाई जोशी होत्या. त्या कमी वयामध्ये त्यांना याची जाणीव झाली, त्यांनी म्हणजे कमी वयामध्ये लग्न झालं आणि ज्यावेळेस त्यांना कमी वयामध्ये बाळ झालं आणि त्या बाळाचा मृत्यू झाला तेव्हा त्यांना जाणीव झाली की कुणीतरी डॉक्टर व्हायला पाहिजे आणि त्यांना सपोर्ट त्यांच्या नवऱ्याने केला. तर त्या परदेशात जाऊन त्यांनी MD ही पदवी मिळवली आणि ह्याच आनंदीबाई जोशी आजही आपण पहिल्या महिला डॉक्टर म्हणून गौरवण्यात येतो किंवा आपण अभिमानाने त्यांचं नाव घेतो, पहिल्या महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी. मग त्याच्यानंतर ना समाजामध्ये स्त्रियांना नेतृत्व कमी होतं, घरामध्ये तिला कुठल्याही निर्णयामध्ये सहभाग घेतला जात नव्हता किंवा दिला जात नव्हता. प्रत्येक आपला भारत हा पुरुषप्रधान संस्कृतीचा देश आहे, प्रत्येक म्हणजे कुटुंबामध्ये आजही ती परिस्थिती पाहायला मिळते. पण त्याला अपवाद केरळ हे राज्य आहे. आपल्या इथं की बाबा माझं नाव सुनीता नवनाथ.
जावं असं मानलं जातं. पण काही ठिकाणी आता स्त्रीप्रधान संस्कृतीला वाटचाल झालेली आहे. मग हेच महिला नेतृत्वाचं पहिलं पाऊल आपल्या देशाच्या बाबतीत कुणी नेतृत्व केलं, तर पहिल्या महिला पंतप्रधान आपल्या इंदिरा गांधी, ज्या की 1978मध्ये त्या पहिल्या महिला पंतप्रधान झाल्या. तिथून पुढं महिलांना नेतृत्वाचं स्थान, एक आपणही सक्षम होऊ शकतो किंवा मीही नेतृत्व करू शकते, घरापासून आपणही सुरुवात करू शकतो, हा एक आदर्श आपल्या पुढे ह्या महिला सक्षमीकरणाच्या माध्यमातून निर्माण झालेला आहे. मग याच्यासाठी शासन काय काय योजना करतं? मग फक्त हे घरातून किंवा समाजातून किंवा शिक्षणातूनच ह्या गोष्टी आपल्याला मिळाल्या का? तर मग शासनाने आपल्यासाठी काय काय पाठिंबा दिलाय, शासनाचा याच्यामध्ये काय काय सहभाग आहे, तर ते पण आपल्याला ह्या अभ्यासाच्या दृष्टिकोनातून अभ्यासणं गरजेचं आहे. तर एम्पॉवरिंग वुमन, तर महिलांना आज मोफत शिक्षण दिलं जातं, वेगवेगळ्या योजना आहेत, मोफत पास योजना आहे अहिल्याबाई होळकर यांची, किंवा मातृवंदना योजना, जी स्त्री आज गर्भवती आहे तिचं बाळ जन्माला येईपर्यंत 9 महिने शासन तिला वेगवेगळा पोषण आहार देते किंवा पैसे दिले जातात. ज्या काही म्हणजे आपल्या समाजामध्ये चूल आणि मूल, चुलीवरच बायकांना स्वयंपाक करावा लागत होता, तर त्याच्यापासून तिची सुटका व्हावी म्हणून उज्ज्वला गॅस योजना आपल्या पंतप्रधान मोदी साहेबांनी आज विकसित आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये गॅस आहे, ही एक योजना आहे. बेटी बचाओ बेटी पढाओ, अगोदरच्या काळामध्ये मुलींना शिक्षण दिलं जात नव्हतं, पण आज त्याच मुली, तुम्ही असो किंवा मी असो, सरांचा हा क्वेश्चन होता की आज इथं मुलींची संख्या का जास्त आहे, तर शासनाचा आम्हाला पाठिंबा आहे आणि म्हणूनच आम्ही या वर्गात पण आमची संख्या जास्त आहे. तर ही एक आपली शासनाचा सगळ्यात मोठा सहभाग आहे. त्याच्यानंतर ना बेटी पढाओ बेटी बचाओ झाला, मोफत पास योजना झाली, उज्ज्वला योजना झाला, मातृवंदना योजना झाली, पुन्हा मनोधैर्य योजना. मनोधैर्य योजना म्हणजे काय असतं, जर समजा तुमचं मानसिक खच्चीकरण झालेलं असेल, समाजानं तुमचं मानसिक खच्चीकरण केलेलं असेल कुठल्या तर कारणानं, तर त्या ठिकाणी तुमचं समुपदेशन, जो की आपल्याला आता विषय आहे शिकायला, मार्गदर्शन व समुपदेशन, त्या समुपदेशनाद्वारे तुमचं मनोधैर्य किंवा बळ वाढवलं जातं, तुम्हाला प्रोत्साहन दिलं जातं. ह्या झाल्या शासनाच्या विविध योजना. किंवा आपल्याला स्कॉलरशिप आहे, आता आपण ती स्कॉलरशिप घेतोय, स्कॉलरशिपची योजना की 10,000, आता तर मुलींना मोफतच शिक्षण केलेलं आहे, तर ही पण एक शासनाचा सर्वात मोठा सहभाग आपल्या महिला सक्षमीकरणाबद्दल आहे. ह्याच सक्षमीकरणात शासनाचा सहभाग आपण पाहिलं की पंतप्रधान मोदी साहेबांनी 2017 साली उज्ज्वला गॅस योजना आणलेली आहे आणि मातृवंदना योजना याचं स्पष्टीकरण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आत्ताच जे सरकार नवीन आलं, शिंदे सरकार, त्यांनी लाडकी बहीण योजना सुरुवात केलेली आहे. याच महिलांच्या सक्षमीकरणासाठी 1,500 रुपये पर महिना आपल्या अकाउंटवर येतात आणि त्यात तुम्ही मी पण सहभागी आहे, कारण आपण 18 वर्षाच्या वरच्या मुली आहोत किंवा महिला आहोत, त्यामुळं आपलाही शासनाच्या ह्या योजनेमध्ये आपणही त्यांचं स्वागत करूया.
हां, मग तरीही बचत गट योजना आहे, महिलांना समाजात एकत्र आणावं, फक्त ती 100 रुपयासाठी नाही, तर त्या बचत गटाच्या योजनेने 20-25 महिला एकत्र याव्या, आचार विचारांची देवाणघेवाण व्हावी आणि थोडीशी बचत व्हावी. या माध्यमातून शासनानं आज बचत गट योजनेलाही खूप महत्त्व दिलेलं आहे. तरीही मी एवढं काही सांगितलं शासनाबद्दल किंवा ह्या महिलांच्या योजनेबद्दल, तरी पण आपल्या पुढे भविष्यकालीन काही अशी म्हणजे महिला सक्षमीकरणाबद्दल आव्हान आहे, तरी पण आपल्याला वाटतं की आपण सुरक्षित नाही. मग याच्यासाठी अजून असं कोणतं आव्हान आहे की ते त्याच्यामध्ये बदल व्हायला पाहिजे किंवा महिला सक्षमीकरण व्हायला पाहिजे? तर आता इथं तुम्हाला एक स्लाइड दिसते की एक बाई आवाज उठवते. आता आपल्याच ह्या क्लासमध्ये फक्त महिलांची संख्या जास्त दिसते, तो एक अपवाद असेल कदाचित. जर तुम्ही संसदेमध्ये गेला किंवा राजकारणामध्ये गेला तर त्या ठिकाणी आजही महिलांचं नेतृत्व कमी आहे. महिला जे संसदेमध्ये खासदार आहेत तिथं महिला नेतृत्व आजही कमी आहे. आणि जर एखाद्या महिलेने, एखाद्या खासदारांनी जर आपला प्रस्ताव मांडला तर तिथंही त्या महिलेच्या प्रस्तावाला मान्यता कमी मिळाली जाते. तर हेही आज आपल्या समोरील सर्वात मोठं आव्हान आहे. महिला नेतृत्व आजही कमी स्वीकारलं जातं. महिला नेतृत्व भलेही इंदिरा गांधी ह्या पहिला नेतृत्वाचं पाऊल उचलणाऱ्या महिला असल्या तरीही आज आपल्याला नेतृत्वाची गरज आहे. पुढाकार घेऊन आपण पुढं आलं पाहिजे. हे भविष्यकालीन महिला सक्षमीकरणामधील एक आव्हान आहे. हां, आता नेक्स्ट, आपण कुणीही, तुम्ही असो मी असो, रात्री 10च्या पुढे घराच्या बाहेर निघू शकतो का? एवढं महिला सक्षमीकरण झालंय तरीही आपल्या आई वडिलांना किंवा मला तुम्हाला थोडीशी भीती राहते. आहे पोलीस यंत्रणा आहे, सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत, तरी आपण का घाबरतो? रात्री 10च्या पुढे मुली का बाहेर पडू शकत नाही? एकटी मुलगी तुम्हाला तिथे रेल्वे प्लॅटफॉर्मवर दिसते, ती सुरक्षित वाटते का? आपल्याला बघायला पण नजरेला ती सुरक्षित वाटत नाही का? मग ही आपल्यातली भीती मोडणं गरजेचं आहे. आणि याच्यासाठीही हेही एक सर्वात मोठं आव्हान आपल्याला महिला सक्षमीकरणाबद्दल आहे. मग याच्यासाठी आपण काय उपाययोजना करू शकतो? तर पुरुष महिलांचं खच्चीकरण कधीच करत नाही, महिलाच महिलांचं खच्चीकरण करतात. मग याच्यासाठी ज्या ठिकाणी तुम्ही काम करता त्या ठिकाणी सर्वप्रथम महिलांची युनिटी पाहिजे. इथं जर तुम्ही एकमेकींना किंवा माझ्या बाबतीत सांगा, एकमेकींना काही जर आपण मागितलं तर आपण देत नाही, विचार करतो जाऊ दे, ही कुठं रोज रेग्युलर येते कॉलेजला, आपण पण नाही देत. तर हे नको आहे. आपण युनिटी, ठीक आहे.
समारोप करा.
आणि मुलींना उच्च शिक्षण देण्याची गरज आहे. आजही मुलींना उच्च शिक्षण मिळालं पाहिजे. अशा पद्धतीनं लिंग समान शाळा या विषयाअंतर्गत मला इथे महिला सक्षमीकरणाबद्दल सेमिनार सादरीकरण करण्यासाठी तुम्ही सर्वांनी संधी दिली आणि प्राचार्य प्रिन्सिपल मॅम पांढरे मॅडम यांचं अनमोल मार्गदर्शन मिळालं, याबद्दल नमस्कार, धन्यवाद.